माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नोलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर बडगाव. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणं. जोगवा घालते भवानी माय ग, करू आईचा जय जयकार ग. जोगवा मागते, जोगवा घालते भवानी माय ग, करू आईचा जय जयकार ग. 8 दिवसाच्या सोमवारी आई निघाली सोमेश्वरी. 8 दिवसाच्या सोमवारी आई निघाली सोमेश्वरी. जोगवा घालते, जोगवा घालते पार्वती माय ग, करू आईचा जय जयकार ग. जोगवा घालते पार्वती आई ग, करू आईचा जय जयकार ग. 8 दिवसाच्या मंगळवारी, 8 दिवसाच्या मंगळवारी आई निघाली कोल्हापुरी, आई निघाली कोल्हापुरी. जोगवा घालते, जोगवा घालते लक्ष्मी माय ग, करू आईचा जय जयकार ग. जोगवा मागते लक्ष्मी आई ग, करू आईचा जय जयकार ग. 8 दिवसाच्या बुधवारी, 8 दिवसाच्या बुधवारी आई निघाली पंढरपुरी, आई निघाली पंढरपुरी. जोगवा घालते, जोगवा घालते रुक्मिणी माय ग, करू आईचा जय जयकार ग. जोगवा घालते रुक्मिणी माय ग, करू आईचा जय जयकार ग. 8 दिवसाच्या गुरुवारी, 8 दिवसाच्या गुरुवारी आई निघाली गाणगापुरी, आई निघाली गाणगापुरी. जोगवा घालते, जोगवा घालते अनुसया माय ग, करू आईचा जय जयकार ग. जोगवा घालते, जोगवा घालते अनुसया माय ग, करू आईचा जय जयकार ग. 8 दिवसाच्या शुक्रवारी, 8 दिवसाच्या शुक्रवारी आई निघाली तुळजापुरी, आई निघाली तुळजापुरी. जोगवा घालते भवानी माय ग, करू आईचा जय जयकार ग. जोगवा घालते भवानी माय ग, करू आईचा जय जयकार ग. 8 दिवसाच्या शनिवारी, 8 दिवसाच्या शनिवारी आई निघाली अंजनपुरी, आई निघाली अंजनपुरी. जोगवा जोग मागते अंजनी माय ग, करू आईचा जय जयकार ग. जोगवा घालते अंजनी माय ग, करू आईचा जय जयकार ग. 8 दिवसाच्या रविवारी आई निघाली जोग गोरगुडी. 8 दिवसाच्या रविवारी आई निघाली जय जोरगडी. जोगवा घालते म्हाळसा माय ग, करू आईचा जय जयकार ग. जोगवा मागते म्हाळसा माय ग, करू आईचा जय जयकार ग. करू आईचा जय जयकार ग. जोगवा घालते भवानी माय ग, करू आईचा जय जयकार ग. करू आईचा जय जयकार ग. करू आईचा जय जयकार ग. भवानी माता की जय. जय भवानी पुनाई माता की जय.